डिसेंबर महिना म्हणजे विविध गावांच्या ग्रामदैवतांचा यात्रा उत्सव भरवण्याचा महिना असतो. या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. तालुक्यातील दोडी खुर्द येथील जागृत अशा काशाई मातेची यात्रा येथील भाविकांच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वर्षानुवर्षे चालत आलेली ही परंपरा पौष शुद्ध बारस अर्थात द्वादशीच्या दिवसापासून 3 दिवस चालते. या यात्रेनिमित्त दोडी येथील ग्रामस्थ जे नोकरी उद्योगासाठी बाहेरगावी स्थायिक झाले असे भाविक नोकरदार माहेरवासिनी गावात दाखल होतात व यात्रेची शोभा वाढवतात. यात्रेनिमित्त ठिकठिकाणी खाऊंची दुकाने थाटली जातात. या काळात येथील वातावरण प्रसन्न होते. यात्रेच्या पहिल्या दिवशी घराघरातून देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो व मंदिरात दर्शनासाठी गर्दी होते. मनोभावे देवीचे दर्शन घेऊन नवस करण्यात येतो. सायंकाळी देवीची संपूर्ण गावात सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत पंचक्रोशीतील भाविक सहभागी होतात. रात्री 9 वाजता बंदे मिरवणूक होते. यात ग्रामस्थ गावकरी सहभागी होत शोभेच्या दारूचा आनंद घेतात व त्यानंतर करमणुकीचे कार्यक्रम संपन्न होते. दुसऱ्या दिवशी गावातील लहान थोर मंडळी यात्रेतील रहाट पाळण्यांचा आनंद घेतात व सायंकाळी विविध गावातून आलेल्या पैलवानांसाठी भव्य कुस्त्यांची दंगल भरवण्यात येते. त्यानंतर नवसपूर्ती करून यात्रेची सांगता करण्यात येते. ही यात्रा निर्विघ्न पार पाडण्यासाठी दोडी खुर्द येथील ग्रामस्थ, यात्रा कमिटी आदी परिश्रम घेतात. या यात्रेसाठी तालुकाभरातील भाविक भक्तांनी आपली हजेरी लावली. SN न्यूजसाठी दोडी खुर्दहून प्रशांत सोनवणे.
आमच्या दोडी खुर्द गावातील श्री काशाई माता यात्रेनिमित्त पौष शुद्ध बारशेला आमचा पहिला दिवस असतो. तिथून यात्रा उत्सवाला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं संध्याकाळी बंद मिरवणुकीचा कार्यक्रम होतो आणि ही खूप आणि पालखी मिरवणूक पण होते आणि शोभेची दारूचं जेव्हा शोभेची दारू उडवली जाते त्याच्यानंतर गावामध्ये तमाशाचे आयोजन केले जातं लोकांच्या करमणुकीसाठी. आणि या यात्रेला खूप मोठी अशी परंपरा आहे. खूप पूर्वीपारपासून यात्रा चालू आहे. म्हणजे जसे पूर्वी जशी सुरुवात झाली तसं आजपर्यंत कुठलाही खंड नाही, काय नाही. आणि खूप लोक असे नवस बोलतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून नवस पूर्तीची सुरुवात होते आणि खूप लोकांना इथला अनुभव आलेला आहे. त्या देवी जागृत स्थान आहे आमचं. आणि त्याच्यानंतर कुस्त्यांचं संध्याकाळी आयोजन केलं जातं आणि संध्याकाळी कुस्त्या आटोपल्यानंतर रात्री परत इथे सर्व रोषणाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी यात्रेचा समारोप होतो. आणि पूर्वी असं म्हणजे पूर्वी एक अशी एक आजी होती दोडीची, तिचं जाया असं नाव होतं आणि तिच्या पुढून पासून पुढे परंपरा श्री आमचं माळू फकीरा आव्हाड यांच्याकडे ते दिलं होतं बंद्याचं. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे ते गेल्याच्या नंतर रामू मुरलीधर आव्हाड यांच्याकडे आता ती वंशम परंपरा चालू आहे आणि खूप अशा आनंदामध्ये यात्रेचा उत्सव चालू आहे गावामध्ये.